येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. नमस्कार मित्रांनो, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर आज आहे चंपाषष्ठीचा दिवस. पण चंपाषष्ठीचा दिवस का साजरा केला जातो, याच्या मागची गोष्ट काय आहे आणि ती कथा कशी आहे ती मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. कृतयुगामध्ये मनी आणि मल्ल नावाचे दोन राक्षस होते. तर त्या दोघांनी ब्रह्मदेवाची कडक तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेवाला त्यांनी प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाला प्रसन्न केल्यानंतर त्यांनी असा वर मागितला की आम्हाला या पृथ्वी तलावर राज्य करायचं आहे, त्यासाठी आम्हाला तुम्ही शक्ती द्या. तर ब्रह्मदेवाने त्यांना प्रसन्न होऊन वरदान दिलं की या पृथ्वी तलावर तुम्ही राज्य कराल. हा वर मिळाल्यानंतर मनी आणि मल्ल या दोघांनी पृथ्वी तलावर संपूर्णपणे हाहाकार माजवला होता. जिथे जिथे देवाचं कार्य, चांगलं कार्य चालू होतं, तिथं त्यांनी आग लावणं, विध्वंस करणं, त्याचा त्रास देणं अशा सर्व घटना सुरू केलेल्या होत्या आणि त्यांनी पृथ्वी तलावर संपूर्णपणे युद्धाची तयारी केलेली होती. शेवटी साधू संत ऋषी मुनी यांना त्रास झाल्यानंतर त्यांनी शेवटी महादेवाची विनवणी केली की हे देवा, की आम्हाला या त्रासापासून तुम्ही वाचवा. श्री शंकराने मल्हारी मार्तंडाच्या रूपामध्ये येऊन मनी आणि मल्ल यांचा वध करण्याचा ठरवलं. तर त्यांनी त्यांच्याबरोबर लाखो करोडो सैन्य घेतलेले होते आणि मल्हारी मार्तंडाने शेवटी मनी आणि मल्लाचा वध केलेला होता. आता त्या मनी आणि मल्लाचा वध ज्या दिवशी झाला ती म्हणजे चंपाषष्ठी. ती होती षष्ठी तिथी आणि चंपकवनामध्ये ते युद्ध झालेलं होतं, म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी म्हणून असं संबोधलं जातं आणि या दिवशी मनोभावे खंडेरायाची पूजा केली जाते. पण हे युद्ध सुरू असताना मनी आणि मल्ल त्यांना दोघांना समजलं की आता आपण मरणार आहोत. तेव्हा मनी श्री मार्तंड भैरवाला शरण गेला आणि म्हणाला की खंडेराया, मला तुम्ही शरण द्या आणि मला तुमच्या जवळ राहण्याची संधी द्या, मला तुमच्या बरोबर ठेवा. तेव्हा खंडोबाने त्याला असा वर दिला की तू घोड्याच्या रूपाने माझ्या सोबत राहशील. म्हणून आपण जेजुरीला दर्शनासाठी गेलो तर घोड्याच्या स्वरूपामध्ये जी तिकडे मूर्ती असते ती मणी या राक्षसाला वध केल्यानंतर तो शरण जेव्हा आला तेव्हा त्याला ते स्थान दिलेलं आहे श्री मार्तंड भैरवाने. मल्ल जेव्हा मरायला आला होता तेव्हा त्याने पुन्हा खंडोबाला शरण गेला आणि तो म्हणाला, हे खंडेराया, मला तुम्ही तुमच्या नावासोबत ठेवा. मग खंडेरायानी तेव्हा सांगितलं की ठीक आहे, माझं नाव घेताना लोक तुझंही नाव घेतील. म्हणून आपण जे आता मल्हारी मार्तंड असं म्हणतो ते मल्हारी म्हणजे मल्ल याचं नाव त्याच्यामध्ये घेतलं आणि मार्तंड भैरव आपण जे त्यांना खंडेरायाचं नाव घेतो त्याच्यामध्ये त्यांनी मल्लाला जागा दिली होती. तर असा या दोन्ही दृष्टांचा वध ज्या दिवशी केला होता तो चंपाषष्ठीचा दिवस. आणि हे युद्ध जवळपास 6 दिवस चाललं होतं. म्हणून खंडोबाची नवरात्र ही 6 दिवसांची असते. देवीची नवरात्र 9 दिवसांची असते, पण खंडोबाची नवरात्र ही 6 दिवसांची असते, कारण हे युद्ध 6 दिवस सुरू होतं. हे युद्ध संपल्यानंतर सर्व साधू संत ऋषीमुनी यांनी जय जयकार केला, मल्हारी मार्तंडाची पूजाविधी केली आणि त्या दिवशी चंपाषष्ठी हा सण साजरा केला गेला. या दिवशी खंडोबाची पूजा केली जाते, त्यांना भंडारा उधळला जातो, खोबरं दिली जाते आणि त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी हा प्रसाद म्हणून दिला जातो. तसेच बरेच लोक जागरण गोंधळ ही पूजाविधी करतात, जेणेकरून खंडोबाचं नामस्मरण त्या रात्री जास्तीत जास्त करता येतं. तर ही अशी कहाणी चंपाषष्ठीची होती. तर ही जर कहाणी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आमचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. आज संध्याकाळी आपण बोनकोडे गावात जाणार आहोत. तिकडे 7 दिवसाचा सप्ताह सुरू आहे. ही 60 वर्षाची परंपरा आहे, जवळपास सुरू आहे की ते सप्ताह सुरू आहे. तर तिकडे दर दिवशी प्रसाद सेवेचा लाभ कुठल्या तरी कुटुंबाला दिलेला असतो. तर आज प्रसाद सेवेचं मान हा आमच्या सासूरवाडीला मिळालेला आहे. त्यासाठी त्यांनी आम्हाला प्रसादासाठी आमंत्रित केलेलं आहे. तर आज आपण संध्याकाळी तिकडे जाणार आहोत. एकदा बोला, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठू माय बाप, टाळ चिपळ्यांच्या संग.
आणि बघू शकता गाईज तुम्ही, किती छान अशी रांगोळी काढलेली आहे. सुस्वागतम श्री.
आज तिथून आम्हाला वाढले.
आम्ही न्यू फेस आहोत या ब्लॉगिंग चॅनलवर. आमचं चॅनल आहे, लाईक, सबस्क्राईब. Old face.
Hi guys, तुम्ही follow करा आमच्या दिदूच्या चॅनलला.
Hi guys. तर हॅलो गाईज, आता आपण निघालेलो आहोत. आपलं आता जेवण झालेलं आहे आणि बघा आज आमच्या बरोबर कोण कोण आहे. हितांशू, देवांशी आणि भाविका. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. छान जेवण होतं, छान प्रसाद होता, सप्त्याचा प्रसाद होता, दरवर्षी असतो आणि आज पण होता. आणि मग आता आम्ही प्रसाद घेऊन चाललेलो होतो. तर दिदू आणि हितू, आज काय आहे? आज आहे चंपाषष्ठीचा दिवस.
चंपाषष्ठी म्हणजे काय माहितीये का? तर मनी आणि मल्ल असे दोन राक्षस होते, ठीक आहे. त्या राक्षसांनी आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आहे ना हाहाकार माजवला होता, सर्वांना त्रास देत होते ते. आणि ते जे त्रास देत होते ना त्याला सगळे लोक कंटाळले होते. आणि मग शेवटी श्री महादेवाने आणि शंकराने मल्हारी मार्तंड म्हणजे श्री खंडोबाचा अवतार घेतला आणि खंडोबाच्या अवतारामध्ये त्या मनी आणि मल्लाला दोघांना मारलेलं होतं, त्यांचा वध केलेला होता. पण काय होतं की ते चंपक वन होतं एक, ते चंपक वनामध्ये हे युद्ध झालेलं होतं आणि ते चंपक वनामध्ये त्यांना दोघांना मारलेलं होतं. आणि तिथी होती षष्टी, जसं आपण म्हणतो ना एकादशी, चतुर्थी, समजलं, तशी षष्टी असते, सप्तमी अष्टमी तशी षष्टी होते. आणि त्या चंपक वनामध्ये मारलेलं होतं आणि षष्टी तिथी होती, म्हणून ती चंपाषष्ठी असं शॉर्टकट मध्ये तो सण साजरा केला जातो. आणि ते मणिमल्लाचा वध केलेला म्हणून चंपाषष्ठी म्हणून आजचा दिवस मनोभावे साजरा करतात, गोंधळ घालतात, जेवण करतात. ते असतं ना आपलं काय वांग्याचं भरीत प्रसाद म्हणून देतात, बरोबर. आता आपण खाल्लं ना वांग्याचं भरीत प्रसादामध्ये, तसं वांग्याचं भरीत प्रसाद म्हणून देतात.
वांग का देतात?
वांग्याचं भरीत तो प्रसाद म्हणून देतात. आता प्रत्येकाला वेगवेगळा प्रसाद लागतो, तसं खंडोबाला वांग्याचा भरीत प्रसाद देतात. तर म्हणून तो प्रसाद आहे ना तो खाऊन आहे ना आजच्या दिवसाचा उपवास सोडतात. काही लोक 7 दिवस उपवास करतात पूर्ण सप्ताहाचा, समजलं.
एक वीक.
आणि काही लोक फक्त चंपाषष्ठीचा दिवस असतो ना त्याच दिवशी फक्त उपवास धरतात, समजलं.
पप्पा, तुम्हाला माहिती हे जे 7 दिवस आहेत ना, म्हणजे नॉनव्हेज नाही खायचं असतो.
नॉनव्हेज हा बरोबर आहे, जेव्हा उपवास करतो ना तेव्हा नॉनव्हेज खायचंच नसतो ना, समजलं.
तेव्हा काय पण असो.
काय पण असू दे, उपवासाच्या दिवशी नॉनव्हेज नाही खायला पाहिजे. तर आज आपण एक काम करू ना, मग आपण आहे ना एक खंडोबाचं गाणी बोलू, बरोबर. तर कुठला बोलायचा? जेजुरीच्या खंडेराया.
हा.
चल. जेजुरीच्या खंडेराया जागराला या, वाईच्या तू गणराया जागराला या, पसरणीच्या बैरी देवा जागराला या, जेजुरी गडा वाज चौघडा वाज चौघड, पुन धरती पलीकड गड जेजुरी अलीकड, रूप दावून बानू गेली स्वारी देवाची येणी झाली, बानुबाईच येड लागलं मल्हारी देव मल्हारी, विसरून गेलं कुण्या गावाला भंडारी देव भंडारी. येलकोट येलकोट बोलती होईच काय भंडार उधळीती, 9 लाख पायरी गडाला होती राग जोडीला कडसाला. बोला हो कुणी बोला, बोला हो कुणी बोला, माळसा नारीला, माळसा नारीला, भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला, भंडार वाहू देवाला हो मल्हारी रायाला. मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी, मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी. मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार. रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी जे, रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी. बाणू नार आणले घरी मल्हारी, रुसला का मजवरी जी. जलडी पदिवटासाठी पाझरली दीपमाळ, पाझरली दीपमाळ. कडे कपारे त्रिशूळधारी, घरोघरी भंडार, घरोघरी भंडार. नाचत संगे सद्गुरु स्वामी घेतलाच अवतार, घेतलाच अवतार, देवा लोटलाच भंडार. रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी जी, रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी जी. मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड येलकोट येलकोट सदानंदाचा येलकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. जय मल्हार.
आता बघा दिदू कशी पाळण्यामध्ये बसलेली आहे आणि झोका घेत आहे. एक झोका, एक झोका.
शिवशंभूच अवतार देवा तूच मल्हार.